नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी आज खरोखर उत्साहित आहे. मी आज खरोखर आनंदी आहे कारण मी आज फुली ऑटोमॅटिकमध्ये आहे. मिडनाईट वॉटर प्लांट, जो आमचा सर्वात आनंदी ग्राहक आहे. तर हे व्ही एन एस एक्वा आहे आणि ब्रँड नेम लाईफेन आहे. त्यामुळे येथे त्यांनी पूर्णपणे स्वयंचलित एकशे पन्नास बी पी एम प्लांट बसवला आहे. त्यामुळे पाणी कसे शुद्ध केले जाते, बाटली कशी तयार केली जाते, बाटली कशी पॅक केली जाते, बाटलीचे लेबल कसे लावले जाते आणि ते कार्टूनमध्ये कसे बनवले जाते आणि ते कसे डिस्पॅच केले जाते हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवेन. त्यामुळे पूर्णपणे स्वयंचलित प्लांट तंत्रज्ञान पाहिल्यावर तुमचे मन उडून जाईल. म्हणून पूर्णपणे स्वयंचलित पी एम प्लांटसाठी काळजीपूर्वक नियोजन, डिझाईन आणि अंमलबजावणी आवश्यक आहे. तर हा संपूर्ण प्लांट आमच्या इंजिनियरने डिझाईन केला आहे आणि आमच्या एक्सपर्ट टेक्नॉलॉजिस्टने कार्यान्वित केला आहे. त्यामुळे हे वनस्पतीचे प्रवेशद्वार आहे. त्यामुळे मी तुम्हाला संपूर्ण बांधकाम तसेच प्लांटची अंतर्गत रचना तसेच प्लांटची मशिनरी दाखवणार आहे. तर ही सिक्युरिटी केबिन आहे. त्यामुळे येथे सुरक्षा रक्षक बसतो आणि तो कोणत्याही गोष्टीच्या आत आणि बाहेरची नोंद करेल. त्यामुळे आत गेल्यावर मोठी जागा, मोठी मोकळी जागा दिसते. तर ती सावली, त्या सावलीचे क्षेत्रफळ दहा हजार चौरस फूट आहे. त्या दहा हजार चौरस फुटाच्या क्षेत्रफळाच्या बाजूला सुमारे पाच ते सात हजार चौरस फूट मोकळी जागा आहे. त्यामुळे या मोकळ्या जागेचा वापर ते पार्किंगसाठी करू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे ट्रकमध्ये बाटल्या पाठवण्यात येणार आहे. तुम्हाला ट्रक दिसतो. ते सहजपणे फू सी मध्ये येऊ शकतात आणि एकदा लोड केल्यावर ते बाहेर जाऊ शकतात. खूप छान डिझाईन केलेली वनस्पती, अतिशय प्रशस्त वनस्पती. आम्ही प्रत्येक प्लांटचा वापर अधिक कार्यक्षम आणि अधिक टिकाऊ करण्यासाठी केला आहे. तर ही अतिशय सुंदर डिझाईन केलेली वनस्पती आहे. त्यामुळे वरिष्ठ व्यवस्थापन कर्मचाऱ्यांच्या निवासासाठी ही जागा आहे. त्यामुळे वरिष्ठ व्यवस्थापनासाठी ही निवासाची जागा आहे. आपण पाहू शकता की ही बसण्याची जागा आहे. त्यांच्याकडे स्वयंपाकघरही आहे आणि बेडरूमही आहे. त्यामुळे ते इथेच राहतात, ते इथेच जेवण बनवतात आणि त्यांच्याकडे मोकळा डायनिंग एरियाही आहे. त्यामुळे ही ओपन डायनिंग एरिया आहे. त्यामुळे वरिष्ठ व्यवस्थापन तसेच कारखान्यातील कामगार येथे दुपारचे व रात्रीचे जेवण घेऊ शकतात आणि वरिष्ठ व्यवस्थापन येथेच राहू शकतात. आपण स्वयंचलित प्लांट स्थापित करण्याचा विचार करीत असाल तर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. आपल्याकडे मोकळी जागा असल्यास आपल्या कामगार आणि वरिष्ठ व्यवस्थापन कर्मचाऱ्यांसाठी काही निवास तयार करण्याचा प्रयत्न करा. ते आपल्या कारखान्याला पूर्ण वेळ देऊ शकतात आणि ते असे उत्पादन तयार करू शकतात ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. त्यामुळे ते आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त उत्पादन घेऊ शकतात. त्यामुळे हा मुद्दा मनात ठेवा. तर हे वनस्पतीचे प्रवेशद्वार आहे. आपण येथे जनरेटर देखील पाहू शकता. त्यामुळे सत्तेच्या बॅकअपसाठी हे आवश्यक आहे. कधी वीज जाते आणि स्वयंचलित प्रकल्पामध्ये काय होते? काही प्रीफॉर्म तापत आहेत, काही फुगत आहेत, काही भरत आहेत आणि त्यामुळे वीज गेल्यास ते प्रीफॉर्म वाया जाऊ शकतात. त्यामुळे जर तुमच्याकडे हा बॅकअप असेल तर तो प्लांट थांबणार नाही आणि प्रक्रियेत असलेले सर्व प्रीफॉर्म पूर्ण होतील. त्यामुळे ही महत्त्वाची गोष्ट आहे ज्याचा तुम्ही विचार करता. जर आपण पॉवर बॅकअप सेट करू शकलात तर ते खर्च बचतीसाठी चांगले असेल, तसेच ते नॉनस्टॉप उत्पादन देखील देईल, ज्यामुळे प्लांट थांबणार नाही. आता आपण प्रोडक्शन युनिटमध्ये जाऊया. तर हे पूर्णपणे स्वयंचलित विंड ऑटो प्लांट आहे. आपण पाहू शकता ही एक संपूर्ण लाईन आहे.
आता मी एक एक मशीन एक एक करून सविस्तर समजावून सांगेन. तर कच्च्या पाण्याच्या स्रोतापासून सुरुवात करूया. कच्च्या पाण्याचा स्रोत ते कसे केले जाते ते आपण पाहू. त्यामुळे पॅकेज पिण्याच्या पाण्यात सामान्यतः तीन प्रकारचे कच्च्या पाण्याचे स्रोत वापरले जाऊ शकतात. एक म्हणजे बोरवेलचे पाणी, नदीचे पाणी किंवा टँकरचे पाणी. त्यामुळे या प्रकल्पात ते बोरवेलचे पाणी वापरणार आहे. त्यामुळे बोरवेल त्या बाजूने खूप मागे आहे. तिथे त्यांची एक लाख लिटरची साठवण टाकी आहे. तेथून ते येथे येते. त्यामुळे प्रत्येकी दहा हजार लिटरची दोन कच्च्या पाण्याच्या साठवण टाक्या बसविल्या आहेत. त्यामुळे ही टाकी पीव्हीसी ग्रेड मटेरियलपासून बनलेली आहे. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतर ते I S I प्रमाणित असावे किंवा फूड ग्रेड सर्टिफिकेट आवश्यक आहे, कारण आपण पाण्यावर प्रक्रिया करीत आहोत. त्यामुळे संपर्कात जे काही येईल ते फूड ग्रेड असावे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे त्यातून पाणी आरओ प्लांटमध्ये जाणार आहे. तर आता आपण R O plant, reverse osmosis plant पाहू. आपण येथे आरओ प्लांट रूम पाहू शकता. त्यामुळे संपूर्ण क्षेत्र आरओ प्लांटसाठी आहे. आरओ प्लांटसाठी स्वतंत्र खोली आहे. आपण आत म्हणूया. तर हा बारा हजार लिटर प्रति तास आरओ प्लांट आहे. म्हणजेच ताशी बारा हजार लिटर पाणी शुद्ध होऊ शकते. त्यामुळे हा खूप मोठा प्रचंड क्षमतेचा प्रकल्प आहे. त्यामुळे आम्ही तिथली रोटर स्टोरेज टाकी पाहिली आहे. तेथून या पंपाद्वारे पाण्याचा उपसा केला जाणार आहे. हा रोटर पंप आहे. त्यामुळे पंपावरून ते पहिल्या टाकीत जाईल. हे वाळू फिल्टर आहे किंवा त्याला मल्टीमीडिया फिल्टर म्हणता येईल. त्यामुळे या टाकीत मल्टीमीडिया फिल्टरचे पाच थर असतील. त्यामुळे पाण्यात असलेल्या निलंबित अशुद्धी फिल्टर केल्या जातील. त्यामुळे ते पन्नास मायक्रॉन आकाराच्या अशुद्धी फिल्टर करू शकते. आणि इथे दोन्ही यंत्रणेत अनेक पाणी असते. येथून दुसऱ्या यंत्रणेत पाणी जाणार आहे. याला ॲक्टिव्हेटेड कार्बन फिल्टर म्हणतात. या प्रणालीमध्ये सक्रिय कार्बन असतात. ॲक्टिव्हेटेड कार्बनमुळे खराब रंग, दुर्गंधी, वाईट चव अशा सेंद्रिय अशुद्धीसाठी पाणी शुद्ध होते. त्यामुळे सेंद्रिय अशुद्धी दूर होते. येथून मायक्रॉन कारतूस फिल्टरमधून पाणी जाते. या प्रणालीत पाच मायक्रॉन आकाराचे काडतुसे फिल्टर वापरले जातात. त्यामुळे पाच मायक्रॉनपर्यंतची अशुद्धी दूर होईल. सामान्यतः लोक लहान लहान आकाराचे मायक्रॉन कारतूस फिल्टर देतात. आम्ही जम्बो आकाराचा वापर करत आहोत. जम्बो साईज फिल्टर तुम्ही पाहू शकता. त्यामुळे लहान कारतूस फिल्टरच्या तुलनेत हे पाणी अधिक चांगल्या प्रकारे शुद्ध करू शकते. इथून एक डोसिंग सिस्टीम आहे. याला अँटीस्केलंट डोसिंग सिस्टम म्हणतात. तर हे अँटीस्केलंट द्रव झिल्लीमध्ये डोस देईल. त्यामुळे ते काय करेल, साधारणपणे पाण्यात कडकपणा आणि टी डी एस असतो. त्यामुळे महागड्या पडद्यावर थर तयार होईल. पडदा खूप महाग असतो. त्यामुळे पडद्याचे रक्षण करावे लागते. त्यामुळे अँटीस्केलंट द्रवाच्या डोसमुळे तो थर तयार होणार नाही, जेणेकरून पडद्यावर हा थर तयार होणार नाही आणि पडद्याचे आयुर्मान वाढेल.
त्यामुळे इथून हायप्रेशर पंप असेल हे तुम्ही पाहू शकता. त्यामुळे हा उच्चदाबाचा पंप आहे. त्यामुळे पाण्यात पंधरा किलो प्रति सेंटीमीटर चौरस परिसरात उच्च दाब निर्माण होईल. त्यामुळे एवढ्या जास्त दाबाने तो पडद्यातून जातो. तर तुम्ही पाहू शकता, याला मेम्ब्रेन हाऊसिंग म्हणतात. आत पडदा आहे, त्यामुळे ते पडद्याद्वारे उच्च दाबाने पाणी वाहून जाईल. त्यामुळे सर्व विरघळलेली अशुद्धी येथून दूर केली जाईल. म्हणूनच याला रिव्हर्स ऑस्मोसिस शुद्धीकरण प्रणाली म्हणतात. तर हा पडदा शून्य दशमलव शून्य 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 एक मायक्रॉन अशुद्धी काढून टाकतो. म्हणजे या प्रणालीतून जवळजवळ सर्व अशुद्धी काढून टाकल्या जातात. आणि या प्रणालीमध्ये पडदा खूप महत्त्वाचा आहे. धर्मानंद कंपनी अमेरिकन आणि जर्मन कंपन्यांच्या उच्चतंत्रज्ञान मेम्ब्रेनचा वापर करते. त्यामुळे पाणी अधिक चांगल्या प्रकारे शुद्ध होऊ शकते, चांगली चव येऊ शकते, तसेच संपूर्ण सिस्टमचे आयुष्य सुधारेल. त्यामुळे एकदा पाणी पडद्यावरून गेल्यावर ते या डोसिंग सिस्टममध्ये येते. तर ही खनिज डोसिंग प्रणाली आहे. आपण मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅशियम बायकार्बोनेट घालू शकतो. त्यामुळे संपूर्ण यंत्रणेत खनिजे काढून टाकली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे खनिज पूर्तता तंत्रज्ञानाची भर घालून आपण त्याची पूर्तता करू शकतो. आम्ही या प्रणालीमध्ये उच्च तंत्रज्ञान, उच्च दर्जाची खनिजे देतो. त्यामुळे पाण्यातील खनिजांची पूर्तता होते आणि म्हणूनच पाण्यातील खनिज पातळी वाढते. त्यामुळे पाण्याची गुणवत्ता, चव, सुगंध वाढतो. त्यामुळे त्यातून स्टेनलेस स्टीलच्या साठवण टाकीत पाणी येते. स्टेनलेस स्टीलपासून बनवलेली ही अंतिम पाणी साठवण टाकी आहे. त्यामुळे येथून पुन्हा पोस्टमायक्रॉन प्रणालीतून पाणी जाते. कधी कधी टाकीत काही कण असतील तर ते पोस्टमायक्रॉन प्रणालीद्वारे काढून टाकता येतात. त्यामुळे ते अंतिम कण काढून टाकते, तेथून ते अल्ट्राव्हायलेट प्रणालीकडे जाते. हा अतिनील प्रकाश आहे. तर आत चार युव्ही दिवे आहेत आणि पाणी युव्ही दिव्यांमधून फिरते. त्यामुळे अतिनील किरणे पाण्याच्या आत जातात आणि ते सर्व जीवाणू मारतात. त्यामुळे अशा प्रकारचे निर्जंतुकीकरण येथे होणार आहे. येथून अंतिम पाणी साठवण टाकीत पाणी जाते आणि येथे अंतिम उपचार ओझोनेशनद्वारे केले जातील. हे ओझोनेशन मशीन असून हे ऑक्सिजन बूस्टर, ऑक्सिजन मेकर तंत्रज्ञान आहे. हे काय करते? हे ऑक्सिजन उत्पादक तंत्रज्ञान ऑक्सिजन, शुद्ध ऑक्सिजन तयार करते आणि त्याचा पुरवठा केला जातो. ओझोनेशन मशीन आता ओझोनेशन ऑक्सिजनचे ओझोनमध्ये रूपांतर करते. तो ओझोन वायू साठवण टाकीत जाईल. तो इथे येईल. त्यामुळे साठवण टाकीमध्ये ओझोन वायू विरघळतो आणि तो अंतिम निर्जंतुकीकरण करतो. हे सर्व प्रकारच्या बॅक्टेरियाच्या अशुद्धी दूर करेल. आता काय होते? ओझोन वायू हा अत्यंत अस्थिर वायू आहे.
त्यामुळे त्याचे लगेच ऑक्सिजनमध्ये रूपांतर होते. त्यामुळे कधी कधी वरच्या बाजूस पाणी ओझोनेटेड होऊ शकते, तर खालच्या बाजूस ते नीट ओझोनेटेड होऊ शकत नाही. त्यामुळे धर्मानंदन कंपनीने यावर उपाय योजना केली आहे. आम्ही ओझोन परिसंचरण प्रणाली दिली आहे. त्यामुळे ही ओझोन अभिसरण यंत्रणा पाणी आतून घेते आणि पुन्हा वरून सोडते. त्यामुळे टाकीच्या आत एक प्रकारचे रक्ताभिसरण होईल. त्यामुळे जे काही ओझोन तयार होते ते संपूर्ण पाण्याच्या थेंबाच्या संपर्कात येते. त्यामुळे पाण्याचा प्रत्येक थेंब ओझोनेटेड असतो. त्यामुळे बाटलीच्या गुणवत्तेत बॅच टू बॅच किंवा बाटली टू बाटली व्हेरिएशन मिळणार नाही, जे खूप महत्त्वाचे आहे. जर आपण बाजारात एखादा ब्रँड तयार करणार असाल तर आपल्याला बाटलीच्या गुणवत्तेची खात्री करणे आवश्यक आहे. प्रत्येक बॅचची प्रत्येक बाटली पूर्णपणे एकसारखी आणि उच्च प्रतीचे पाणी असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही यंत्रणा तसे करेल. तर बॉटलिंगसाठी ही संपूर्ण उत्पादन लाईन आहे. तर त्याची सुरुवात ब्लो मोल्डिंग मशीनपासून होते. तर येथे आपण पाहू शकता की हे एक पूर्णपणे स्वयंचलित ब्लो मोल्डिंग मशीन आहे. हे एक चार पोकळी मशीन आहे जे तयार करते ताशी सात हजार दोनशे बाटल्या. हे उच्च तंत्रज्ञानाचे उच्च उत्पादन मशीन आहे. तर हे आहे कंट्रोल पॅनेल. आपण नियंत्रण पॅनेल पाहू शकता. अतिशय सुरेख डिझाईन केलेले, अतिशय सुनियोजित, प्रत्येक इलेक्ट्रिशियनला या मशीनची आकृती समजू शकते. आणि हे वातानुकूलित आहे, त्यामुळे संपूर्ण यंत्रणा थंड अवस्थेत राहते. त्यामुळे अपयशाची शक्यता फारच कमी असते. ते कधीही अयशस्वी होणार नाही. तर हे प्रीफॉर्म हॉपर आहे. येथे आपण प्रीफॉर्मची बॅग अशा प्रकारे लोड करू शकतो. आपण पाहू शकता. फक्त बॅग उतरवा आणि पूर्वतयारी आपोआप उलटी जाईल. आपण असे म्हणू शकता की प्रीफॉर्म कन्व्हेयरद्वारे आपोआप जात आहेत आणि तेथून येथे येतील. त्यामुळे येथे पूर्वतयारी येईल आणि ती आपोआप संरेखित होईल. तुम्ही पाहू शकता दोन ओळी आहेत, एकसारखेच जाईल. तर हे प्रीफॉर्म लोडर आहे. हे कन्व्हेयरवर प्रीफॉर्म लोड करेल. त्यामुळे लोड केल्यानंतर ते हीटिंग बोगद्याकडे जाईल. तेथे दोन हीटिंग बोगदे आहेत. त्यामुळे गरम करताना इन्फ्रारेड हीटर आहे. यामुळे प्रीफॉर्म गरम होईल आणि ते थांबेल. त्यामुळे ते अगदी सहज उडवता येते. आपण पाहू शकता की प्रीफॉर्म हीटिंग बोगद्याच्या आत जात आहे. गरम झाल्यावर साच्याच्या आत जा. खालून हवा येईल आणि पाणी वाहून जाईल. रेज लॉक सिस्टीम देण्यात आली आहे आणि हे संपूर्ण मशीन पूर्णपणे सर्वोमधून चालले आहे. त्यामुळे अचूकता आणि वेळ अतिशय अचूक असून त्यात कोणताही बिघाड होणार नाही.
तिथे सर्वो तिथे सर्वो दिसतो. ही रिकव्हरी टँक आहे. Air recovery tank. हे अतिरिक्त हवा पुनर्प्राप्त करते आणि पुन्हा त्याचा पुनर्वापर करते आणि यामुळे विजेची बचत होते. आपण स्ट्रेचिंग लोड पाहू शकता. हे देखील सर्वो संचालित आहे आणि वेग आणि अचूकता अतुलनीय आहे. अचूकताने हे देखील सर्वो संचालित आहे. या मशीनमध्ये ऑटो ल्युब्रिकेशन सिस्टीम आहे. हे आपोआप महत्त्वाच्या भागाला वंगण देते, त्यामुळे मॅन्युअल वंगणाची गरज नाही आणि यामुळे मशीनमध्ये बिघाड होण्यापासून बचाव होईल. आपण इथे पाहू शकता, या सर्व वंगण रेषा आहेत. आपण या सर्व वंगण रेषा पाहू शकता. हे आपोआप हलत्या भागांना वंगण देते, त्यामुळे गरम झाल्यावर ती डाईमध्ये जाते आणि बाटली उडवली जाते. आपण येथे पाहू शकता. त्यामुळे बाटली पूर्णपणे आपोआप उडते आणि ती बॉटल अनलोडरमध्ये हस्तांतरित होते. आपण पाहू शकता की स्वयंचलित बाटली कन्व्हेयरवर हस्तांतरित होत आहे. पूर्णपणे स्वयंचलित ऑपरेशन, मनुष्यबळाची गरज नाही. हे एअर कन्व्हेयर आहे, त्यामुळे एअर कन्व्हेयर थेट फिलिंग मशीनकडे जाते, मनुष्यबळाची गरज नाही. आणि आम्ही वाय कन्व्हेयर देखील दिले आहे. हे वाय कन्व्हेयर आहे. कधी कधी कुणाला हाताने बॉटल टाकायची असेल तर आपण इथेही मॅन्युअली करू शकतो. तो वाय कन्व्हेयर देण्यात आला आहे, त्यामुळे ते त्या फिलिंग मशीनमधून जाईल. त्यामुळे फुकल्यानंतर बाटली फिलिंग लाईनमध्ये येते. त्यामुळे ही खोली फिलिंग मशीनसाठी स्वतंत्रपणे समर्पित आहे. त्यामुळे या मशीनला वॉशिंग, फिलिंग आणि कॅपिंग मशीन म्हणतात. या मशीनची क्षमता प्रति मिनिट एकशे पन्नास बाटल्यांची आहे, म्हणजेच दर तासाला सुमारे आठ हजार बाटल्या तयार होऊ शकतात. त्यामुळे एवढ्या उच्च क्षमतेचे यंत्र आहे. तर बाटली पूर्णपणे स्वयंचलित ब्लो मोल्डिंग मशीनमधून येत असून ती स्वयंचलित रिन्सिंग, भरणे आणि कॅपिंग मशीनमध्ये प्रवेश करीत आहे. तर हे संपूर्ण कंट्रोल पॅनेल आहे. ऑपरेट करणे खूप सोपे आहे. पी एल सी आधारित प्रणाली आहे. एकदा आपण प्रोग्राम लोड केल्यानंतर तो आपोआप सुरू होईल आणि स्वयंचलित वंगण प्रणाली आहे. ही प्रणाली आपोआप मशीनच्या संपूर्ण हलत्या भागांना स्वयंचलितपणे वंगण देते. त्यामुळे या प्रणालीत मॅन्युअल वंगणाची गरज नाही. त्यामुळे वेळेची बचत होण्याबरोबरच मशीनचे आयुष्यही वाढते. त्यामुळे बाटली प्रथम धुण्याच्या भागात जाईल. हे स्वयंचलित वॉशिंग मशीन आहे. बाटली उलटी होईल आणि आतून पाणी येईल. आत ते पूर्णपणे धुतले जाईल. धुतल्यानंतर ते फिलिंग मशीनमध्ये जाईल. त्यामुळे ही भराव टाकी आहे. या मशीनमध्ये मोठ्या आकाराची फिलिंग टँक देण्यात आली आहे, जेणेकरून ते संपूर्ण उत्पादन करू शकेल. त्यामुळे बाटली फिलिंग व्हॉल्व्हच्या खाली येत आहे. आपण फिलिंग व्हॉल्व्ह पाहू शकता आणि भरल्यानंतर ते कॅपिंग सेक्शनमध्ये जाईल. आपण कॅपिंग विभाग पाहू शकता. कॅप हॉपरमधून कॅप आपोआप येत आहे आणि प्रत्येक वैयक्तिक टोपी बाटलीवर ठेवली जात आहे.
आणि टोपी घातल्यानंतर कॅपिंग हेड आहे. यामुळे बाटली घट्ट होईल. त्यामुळे बाटली योग्यरित्या घट्ट होईल जेणेकरून गळती होणार नाही. तर ही पूर्णपणे स्वयंचलित कॅपिंग प्रणाली आहे. कॅपिंग नंतर बाटली आउटपुट कन्व्हेयरवर उतरते. त्यामुळे कॅपिंग केल्यानंतर बाटली आउटपुट कन्व्हेयरवर उतरते. तर हे लहान आउटपुट कन्व्हेयर आहे जे उंची समायोजित करण्यायोग्य आहे. मोठ्या बाटलीसाठी ती जास्त असेल, लहान बाटलीसाठी ती छोटी असेल. येथून तपासणी व लेबलिंगला जाणार आहे. आपण पाहू शकता की त्यामुळे भरल्यानंतर बाटली आउटपुट कन्व्हेयरवर उतरते आणि ही तपासणी स्क्रीन आहे. त्यामुळे व्यक्ती बाटलीची तपासणी करू शकते. जर काही कण असेल तर तो बाटली काढू शकतो. तेथून ते बॅच कोडिंगमध्ये जाते. हे लेझर बॅच कोडिंग मशीन आहे. या यंत्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यासाठी कोणत्याही शाईची गरज भासत नाही. लेझरद्वारे बाटलीवर बॅच नंबर, एम आर पी आणि उत्पादनाची तारीख प्रिंट केली जाईल. त्यामुळे एकदा हे मशीन बसवले की शाईसारखा कोणताही उपभोग्य भाग लागणार नाही. तर हे अत्यंत कॅश केलेले शिलाई मशीन आहे आणि हे एक सुंदर बॅच प्रिंटिंग सिस्टम देखील देते. आपण लेसर प्रिंटेड बॅच पाहू शकता. तर ही non ink based laser printing system आहे. त्यामुळे बॅच कोडिंग नंतर ते झिगझॅग कन्व्हेयरवर उतरते. आम्ही तीस मीटर झिगझॅग कन्व्हेयर दिले आहे. या झिगझॅग कन्व्हेयरचा फायदा म्हणजे कमी जागेत हे बाटलीच्या मोठ्या प्रमाणात सामावून घेऊ शकते. त्यामुळे येथे बाटलीचे प्रमाण जास्त साठवले जाते, जेणेकरून फिलिंग मशीन सतत चालू शकेल. तसेच बीओपीपी लेबलिंग मशीन सतत चालू शकते. तर हा मशीनचा महत्त्वाचा भाग आहे. तर झिगझॅग कन्व्हेयरमधून ते लेबलिंग मशीनमध्ये जाते. हे पूर्णपणे स्वयंचलित बीओपीपी लेबलिंग मशीन आहे. बाटली इथे जाते. तर हे आहेत बीओपीपी रोल. आम्हाला फक्त रोल इथे टाकावा लागेल आणि तुम्ही पाहू शकता ते आपोआप ड्रमवर जाईल. हा ढोल आहे आणि लेबलवर स्वयंचलित गोंद लागू केला जाईल. कापून ते बाटलीत ट्रान्सफर केले जाईल. त्यामुळे प्रत्येक बाटलीला सुंदर बीओपीपी लेबल मिळते. आपण तेथे पाहू शकता. तर हे आहे बीओपीपी मशीनचे कंट्रोल पॅनेल. त्यामुळे यातून संपूर्ण ऑपरेशनवर पूर्ण नियंत्रण मिळवता येऊ शकते. त्यामुळे बीओपीपी नंतर आम्ही पुन्हा झिगझॅग कन्व्हेयर दिला आहे. भरल्यानंतर झिगझॅग होतो, मग बीओपीपी नंतर पुन्हा झिगझॅग. त्यामुळे पुन्हा बीओपीपी नंतर बाटलीचे पुरेसे प्रमाण उपलब्ध होईल. ते स्वयंचलित संकुचन यंत्रात हस्तांतरित करणे तुम्ही पाहू शकता. त्यामुळे झिगझॅग कन्व्हेयरमधून बाटली संकुचित रॅपिंग मशीनवर उतरते. हे पूर्णपणे स्वयंचलित संकोचन यंत्र आहे. तर हे कन्व्हेयर आहे. हे बाटलीसाठी मार्गदर्शक आहे. हे सर्वोचालित आहे. तर हे बाटलीला मार्गदर्शन करते, जेणेकरून तीन ओळी तयार होतील. कन्व्हेयरच्या आत तीन रेषा तयार होतात. हा सेन्सर आहे.
हे सर्व सेन्सर डाऊन झाले तर हे मशीन काम करणार नाही. त्यामुळे मशीन सुरू करण्यासाठी पुरेशा बाटल्या आहेत याची खात्री होईल. तर तुम्ही पाहू शकता तीन ओळींच्या बाटल्या इथे येत आहेत. तर हे आहेत मार्गदर्शक. त्यामुळे जसे बारा बाटल्या, चोवीस, छत्तीस किंवा अठ्ठेचाळीस बाटल्यांचा गट, ते आपोआप तयार होऊ शकते. गट तयार होतात, तो इथे येतो आणि हा धक्काबुक्की करणारा गटाला धक्का देईल एका गटात. आणि हे पूर्णपणे स्वयंचलित नियंत्रण पॅनेल आहे. आपण या पॅनेलवरून संपूर्ण मशीन नियंत्रित करू शकता. पूर्णपणे स्वयंचलित पॅनेल आहे. त्यामुळे दोन भूमिका असतील. एक भूमिका उलटी आहे, एक भूमिका नकारात्मक आहे. तर ही कमी घनतेची एल डी पी पॉलिथिलीन भूमिका आहे. त्यामुळे ते एक जाळे तयार करेल, एक वरून एक खालून. आणि तुम्ही पाहू शकता बाटल्यांची तपासणी केली जात आहे. एकदा ते जाळले गेले की हा ब्लेड त्याला कापून टाकेल आणि त्यावर शिक्कामोर्तब करणारी हीटर असेल. त्यामुळे सतत वेब निर्मिती होणार आहे. आणि एकदा ते जाळले गेले की संकुचित बोगद्यातून तो जाणार आहे. तर हा भाग वेब सीलर भाग आहे आणि हा संकुचित बोगद्याचा भाग आहे. त्यामुळे एवढा मोठा श्रुंक टनेल आहे, हा खूप मोठा श्रुंक टनेल आहे. आत हीटर असेल आणि आम्ही हा ब्लॉवर दिला आहे. हा ब्लॉवर हवेचे परिसंचरण सुनिश्चित करेल. तर एकसमान उष्णता तापमान असेल. एकसमान उष्णतेच्या तापमानामुळे बाटलीच्या कार्टन संपूर्ण साईटवर खूप मजबूत आणि एकसमान असेल. तर गरम केल्यावर आपण पाहू शकता की पॅकेज असे येत आहे. रोल पूर्णपणे संकुचित आहे आणि पूर्णपणे घट्ट डबा आहे आणि हे गरम आहे, म्हणून आम्ही कूलिंग सिस्टम नंतर दिले आहे. दोन ब्लोअर आहेत. हे ब्लोअर डब्यावर हवा उडवतील आणि ते थंड होईल. डबा इथून तो एकतर स्टॉकमध्ये हस्तांतरित केला जाऊ शकतो किंवा तो थेट ट्रकमध्ये पाठविला जाऊ शकतो. आपण येथे पाहू शकता एक मोठा ट्रक लोड केला जात आहे. त्यामुळे हा ट्रक सुमारे आठशे डबे वाहून नेऊ शकतो, जेणेकरून तो थेट डिस्पॅचपर्यंत जाऊ शकतो. विभाग. त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया अशीच सुरू आहे. तर हा स्टॉक एरिया आहे. आम्हाला उत्पादनाच्या किमान अठ्ठेचाळीस तासांच्या साठवणुकीची जागा हवी आहे. त्यामुळे त्यांच्याकडे खूप मोठी जागा आहे. त्यामुळे सर्व अंतिम साठा येथे साठवून त्यातून पाठविला जाईल. तर आता आपण बांधकामासाठी काही महत्त्वाच्या बिंदू पाहूया. म्हणजे ही संपूर्ण शेड आहे. तुम्हाला टिन शेड दिसू शकते, त्यामुळे ही टिन शेड आहे. तुम्ही अशा प्रकारे टिन शेड करू शकता. सहा फुटापर्यंत तुम्हाला संपूर्ण प्लांटमध्ये भिंतीवर टायलिंग करावं लागतं, जेव्हा जेव्हा भिंत असेल तेव्हा.
तिथे तुम्हाला सहा फूट टायलिंग करावं लागतं, फरशी गुळगुळीत असावी लागते. तुम्ही टिलिंग करू शकता किंवा संपूर्ण प्लांटमध्ये कोट्टा स्टोन करू शकता, त्यामुळे कोट्टा स्टोन श्रेयस्कर आहे आणि महत्त्वाच्या भागात स्वतंत्र खोली असावी. तुम्हाला आर ओ प्लांटसाठी स्वतंत्र एरिया दिसेल, जेणेकरून एरिया आर ओ प्लांट आहे, तिथून jar washing area, jar filling area, सगळ्यांच्या वेगवेगळ्या खोल्या आहेत. मग तुम्ही ब्लोईंग करू शकता, ब्लोईंग मोकळ्या जागेत होऊ शकतं, मग फिलिंग बंद खोलीत असायला हवं, मग लेबलिंग आणि पॅकिंग मोकळ्या जागेत होऊ शकतं. त्यामुळे दोन प्रयोगशाळा आवश्यक आहेत, एक मायक्रोबायोलॉजी लॅब, एक केमिकल लॅब. तुम्ही इथे मायक्रोबायोलॉजी लॅब आणि इथे केमिकल लॅब पाहू शकता. चला मायक्रोबायोलॉजी लॅबच्या आत जाऊया. तर ही मायक्रोबायोलॉजी लॅबोरेटरी आहे. इथे आपल्याला बॅक्टेरिया सारख्या जीवाणूंसाठी आपल्या पाण्याच्या बॅचची नियमित चाचणी करावी लागते. कोलाय, कोलिफॉर्म, यीस्ट आणि मोल्ड, टीपीसी अशा अनेक चाचण्या आपल्याला येथे कराव्या लागतात आणि चाचणीनंतर बॅक्टेरिया आहेत की नाही हे कळू शकते आणि बॅक्टेरिया असल्यास आपल्याला सुधारात्मक कारवाई करावी लागेल. आपल्याला अशा प्लॅटफॉर्मची आवश्यकता आहे. हा प्लॅटफॉर्म ग्रॅनाइट स्टोनचा बनलेला आहे. एक वॉश बेसिन आवश्यक आहे. उंची तीन फूट किंवा तीन दशमलव पाच फूट असू शकते आणि आपल्याला स्विच आणि प्लगची आवश्यकता आहे. सुमारे वीस प्लग आवश्यक आहेत कारण तिथे विविध लहान चाचणी उपकरणे असतील ज्यांना विजेची आवश्यकता असेल. मायक्रोबायोलॉजी प्रयोगशाळेसाठी पुरवठा आणि एक एअर कंडिशन आवश्यक आहे. तर ही incubator, B O D incubator, hot air oven आणि लॅमिनर एअरफ्लो सारखी चाचणी उपकरणे आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या पॅरामीटर चाचणीसाठी ही आवश्यक आहेत. म्हणून आमची तज्ज्ञ टीम आपल्याला मार्गदर्शन करेल आणि प्रयोगशाळेत चाचणी कशी करावी यासाठी आपल्या व्यक्तीस प्रशिक्षित करेल, कारण गुणवत्तेच्या नोंदी राखण्यासाठी हा खूप महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण भाग आहे आणि आमच्या बी ए एस परवान्याचे नूतनीकरण करण्यासाठी या नोंदी आवश्यक असतील. म्हणून आमची तज्ज्ञ टीम आपल्याला परवाना राखण्यासाठी आणि गुणवत्तेच्या नोंदी ठेवण्यासाठी मार्गदर्शन करेल आणि प्रशिक्षण देईल. चला तर मग रासायनिक प्रयोगशाळेत जाऊया. तर ही रासायनिक प्रयोगशाळा आहे. यामध्ये पाण्याचे पीएच, टीडीएस, कठोरता, रंग, गंध, सल्फेट, नायट्रेट असे सर्व रासायनिक संबंधित मापदंड तपासले जात आहेत. असे अनेक मापदंड तपासले जाऊ शकतात. इकडे तर यातही आपल्याला ग्रॅनाइट स्टोनचा प्लॅटफॉर्म करावा लागतो. तीन आणि तीन दशमलव पाच फूट, एक वॉश बेसिन लागते, डिस्टिलेशनची गरज असते आणि आम्ही ही सर्व चाचणी उपकरणे, रसायने आणि अभिकर्मकांचा पुरवठा करतो. आमची एक्सपर्ट टीम आपल्या व्यक्तीला पाण्याची रासायनिक चाचणी कशी करावी याचे प्रशिक्षण देईल आणि आपल्याला त्यानुसार नोंदी ठेवाव्या लागतील, जेणेकरून आपल्या गुणवत्तेच्या रेकॉर्डच्या आधारे आपल्या लायसन्सचे नूतनीकरण देखील केले जाईल.